मुंबईच्या Sakinaka पाईपलाईन रोडवरील दुकानाला भीषण आग लागली आहे. दुकानाच्या आजूबाजूचा परिसर रिकामा करण्यात आलाय. अग्निशमन दलाचे जवान घटनास्थळी आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न करताना दिसत आहेत. या घडीची एक महत्त्वाची बातमी आपण बघतोय. अधिक माहितीसाठी जाऊयात, कपिल राऊत आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. कपिल,
Sakinaka पाईपलाईनचा हा भाग आहे आणि Sakinaka पाईपलाईनचे ते अनेक अशी दुकानं आहेत आणि दुकानाला आग लागलेली आहे आणि प्रचंड अशी ही आग दिसते. तुम्हाला बघू शकता का दृश्यामध्ये तर मोठी आग आहे आणि ह्या आगी लागल्यामुळे आजूबाजूचा परिसर जो आहे तो खाली करण्यात आलेला आहे आणि अग्निशमन दलाच्या जवळपास 5 ते 6 गाड्या घटनास्थळी पोहोचलेल्या आहेत आणि त्या आग विझवण्याचं काम करत आहेत. खरं तर आगीचं अजून कारण अस्पष्ट आहे, परंतु नुकसान मात्र खूप झालेलं आहे, कारण की आजूबाजूचे 7 ते 8 जी दुकानं आहेत ती जळून खाक झालेली आहेत, त्यामुळे नुकसान हे खूप मोठं झालेलं आहे. सुदैवाने कोणीही जखमी नाहीये किंवा कोणी मृत्यू नाहीये आतापर्यंतच्या घटनेमध्ये, परंतु नुकसान झालेलं आहे आणि आग विझवण्याचं काम आता अग्निशमन दल करत आहे.
अगदी अगदी या बचाव कार्यासंदर्भातले आणि आग विझवण्यासंदर्भातले अपडेट घेत राहणार आहोत. धन्यवाद कपिल दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.